अजित पवारांना जर रुपाली चाकणकर यांचं वक्तव्य पटत नसेल, आवडत नसेल, याचा अर्थ दादाचा स्वभाव महाराष्ट्राला माहिती आहे. दादांची भूमिका कदाचित सरकारची पण भूमिका असू शकते. मग महाराष्ट्रातल्या महिला भगिनींचा अपमान करण्याची जबाबदारी चाकणकरांनी घेतली का? वैष्णवी हगवणे प्रकरणात सुद्धा जो अत्यंत ढिसाळ कारभार झाला, ज्या पद्धतीनं त्यांच्याकडं वेळीच त्यांच्या तक्रारीला दखल घेतली नाही, दुर्लक्ष केलं, आज तसाच प्रकार डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात जर बदनामीकारक होण्याचा करण्याचा आणि त्या पद्धतीनं जर त्यांचा दिसत असेल तर त्यांना त्या पदावर राहण्याचा अधिकार नाही. महाराष्ट्रात बहुसंख्य महिला आहेत ज्या काहीही करू शकतात. महाराष्ट्रातली महिला जर देशाची राष्ट्रपती होऊ शकते तर महिला आयोगाचं अध्यक्षपद अजितदादांनी कुठल्याही अराजकीय महिलेला द्यावं, ज्या सेवार्थ भावनेने महाराष्ट्राच्या महिला भगिनींची सेवा करतील. पण जर चाकणकरच पदावर पाहिजेत असं दादांना किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्यांना वाटत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. महाराष्ट्र ह्या सगळ्या गोष्टी जाणून आहे आणि खास करून महिला भगिनी, ज्या महाराष्ट्रातल्या महिलांना लाडकी बहीण म्हणली जातं त्या महिलांचा अपमान, ज्या महाराष्ट्रातल्या महिलांना लाडकी बहीण म्हणून सरकार संबोधित करत असेल आणि त्या लाडक्या बहिणींच्या अन्याय अत्याचाराच्या वेळेस त्यांचं चारित्र्य हनन महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर करत असतील आणि त्यांच्याच पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष असणाऱ्या अजित पवारांना रुपाली चाकणकरांची भूमिका आवडत नसेल तर हा लाडक्या बहिणींचा सुद्धा अवमान आहे. मृत्युमुखी पावलेल्या एका डॉक्टर महिलेची तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडून जर बदनामी होत असेल तर महाराष्ट्रातले भाऊ म्हणून सुद्धा कुणीही ही गोष्ट सहन करणार नाही आणि अशा व्यक्तीला त्या पदावर राहण्याचा अधिकार नाही आणि त्यांना त्या पदावर ठेवू सुद्धा नाही.